गोळी ड्रायव्हर मुळशीवाला म्हणजेच महाराष्ट्र बैलगाडा शर्यत क्षेत्रातील एक उगवता सूर्य. गोळी ड्रायव्हर हे मुळशी पुणे येथे राहणारे आहेत. खरं तर गोळी ड्रायव्हर यांचे खरे नाव हे श्रीकांत कोंडेकर असे आहे. गोळी ड्रायव्हर यांच्याकडे गोळी नावाचा बैल असल्यामुळे व त्या बैलाचे स्वतः ड्रायव्हर असल्यामुळे त्यांचे नाव गोळी ड्रायव्हर असे पडले. गोळी ड्रायव्हर यांनी घरच्यांच्या मदतीने गोळी नावाचा एक खोंड खरेदी केला. कमी वय असून सुद्धा गोळी ड्रायव्हर यांनी त्या बैलाला स्वतःच्या जीवावर शर्यतीत चांगला गुलाल जिंकून देईल असा बैल तयार केला. गोळी ड्रायव्हर यांना सुरुवातीच्या काळामध्ये फारसे बैलगाडा शर्यत क्षेत्रातील डावपेच माहीत नव्हते, परंतु गोळी ड्रायव्हर यांनी या शर्यत क्षेत्रामध्ये 1 ते 2 वर्षातच शर्यतीतील डावपेच शिकून घेतले. गोळी ड्रायव्हर यांनी डावपेच शिकण्याबरोबर स्वतःच्या ड्रायव्हर होण्याच्या प्रवासाला सुरुवात सुद्धा केली. गोळी ड्रायव्हर यांनी सुरुवातीला घरच्या बैलाची म्हणजेच गोळी नावाच्या बैलाची गाडी हाणली. गोळी ड्रायव्हर यांच्या आयुष्यातील खरा गुरु म्हणजेच त्यांच्याकडे असलेला गोळी नावाचा बैल आहे. खरं तर गोळी ड्रायव्हर यांची खासियत म्हणजे जे बैल फाटी सोडतात त्या बैलांना कसे नियंत्रणात ठेवायचे हे गोळी ड्रायव्हर यांना अचूक माहीत आहे. ज्या बैलाची गाडी हाणण्यासाठी कोणीही तयार होत नाही त्या बैलाची गाडी मात्र गोळी ड्रायव्हर नक्कीच हाणतात व गुलाल सुद्धा जिंकतात. गोळी ड्रायव्हर यांचे वय फक्त 20 वर्ष असून त्यांनी 50हून अधिक गुलाल आपल्या नावावर जिंकले आहेत. गोळी ड्रायव्हर हे लवकरच हिंदकेसरी होण्याचे व एका नामवंत बैलाची गाडी हाणण्याचे स्वप्न पूर्ण करताना बैलगाडा प्रेमींना नक्कीच दिसतील. म्हणूनच गोळी ड्रायव्हर यांना महाराष्ट्र बैलगाडा शर्यत क्षेत्रातील एक उगवता सूर्य म्हणून ओळखले जाते.